हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे Nashik ला. माझ्या मित्राचं काय माहिती आहे Nashik मध्ये, तर तिथे एक नवीन मंदिर झालं आहे स्वामीनारायणचं. ते स्वामीनारायणचं मंदिराचं दर्शन घ्यायला जाणार आहे आपण. एकदम मस्त आहे, बघण्यासारखं आहे. तर चला आपण जाऊया आणि ते मंदिर बघूया आणि अजून बी बाकी काही बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही स्वामीनारायण मंदिरामधलंच गार्डन आहे आणि आपण आता पोचलो आहे. तिकडं समोर ते मंदिर आहे. तर मित्रांनो, हे मंदिर आमच्या घरापासून पन्नास किलोमीटर लांब आहे, त्यामुळे यायला आम्हाला उशीर झाला आणि रस्त्याने आम्हाला खूप पाऊस पण लागला होता. आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे त्यामुळे. तर आता इकडं गाडी आपण पार्किंग करूया आणि जाऊया मध्ये. आणि गाळामुळे, पावसामुळे तुम्ही गाडीची पण कंडिशन बघू शकता, खूप माखली ती गाळाने. तर चला आता आपण गाडी पार्क केली आहे, जाऊया मध्ये आणि सगळ्या देवांचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो, सर्वप्रथम हे तुम्ही समुद्र मंथन बघू शकताय. याच्यामधूनच विष निघाला होता आणि ते विष महादेवाने संपूर्ण सृष्टी वाचवण्यासाठी ते विष पेलं होतं आणि तसपासून महादेवाला नीलकंठ म्हणून सुद्धा ओळखलं जातं मित्रांनो. आणि त्याची ही मूर्ती आहे इथं Nashik स्वामीनारायण मंदिरामध्ये. तर आता आपण महादेवाच्या मूर्तीकडे जाऊया मित्रांनो. इथं खूप मोठी मूर्ती आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही महादेवाची मूर्त एकदम मस्त मूर्त आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं आपण महादेवाचं दर्शन घेऊया आणि मग पुढे जाऊया. मित्रांनो, तुम्ही पण महादेवाचं दर्शन करून घ्या. तिकडं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही, तिकडं जायचं आहे आपल्याला. तर आता इथं पहिले आपण महादेवाचं दर्शन करूया आणि या गार्डनकडे जाऊया आणि त्यानंतर मंदिराकडे मित्रांनो. तर हर हर महादेवाय नमः, ओम नमः शिवाय. तर मित्रांनो, आपण महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. आता जाऊया आपण हळूहळू पुढे, गार्डन बघू सर्वप्रथम आणि त्यानंतर मंदिराकडे जाऊया मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता गार्डन खूप मोठं आहे आणि एकदम हिरवगार गार्डन आहे. फोटो वगैरे काढण्यासाठी किंवा व्हिडिओ काढण्यासाठी एकदम मस्त जागा आहे मित्रांनो. आणि इथं गर्दी पण खूप असते, बघू शकता एकदम मस्त गार्डन आहे मित्रांनो, हिरवगार, सगळीकडे झाडे लावली हिरवीगार, मस्त वाटतं एकदम. आणि आता आपण जाऊया हळूहळू पुढे. तर इथं तुम्ही बघू शकता महादेवाला प्रदक्षिणा प्रदक्षिणा घालण्यासाठी एकदम मस्त गोल बनवलेला आहे.
तर चला आपण अजून थोडंसं पुढं जाऊन सर्व बघूया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं लहान पोरांना खेळण्यासाठी सरकुंडी, झोका वगैरे आणि अजून बऱ्याचशा वस्तू आहेत, बाकीच्यांची नावं मला माहिती नाही. तर चला आपण जाऊया पुढे. आणि हो मित्रांनो, हे तुम्ही राम सीता लक्ष्मण यांची कुटी बघू शकताय. एकदम मस्त केलं इथं दर्शनासाठी, बघू शकता एकदम मस्त आहे. मध्ये राम आणि सीता आणि तुम्ही इथं बाहेर बघू शकता लक्ष्मण भगवान आहे. तर यांचं दर्शन घेऊया आणि पुढे जाऊया मित्रांनो. एकदम मस्त मूर्ती आहे दर्शनासाठी. तर चला आता आपण अजून पुढे जाऊया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे स्वामीनारायणचं मंदिर Nashik मध्ये पंचवटीमध्ये आहे. एकदम मस्त मंदिर आहे मित्रांनो. एकदम भुयारामध्ये याच्या मंदिरामध्ये खाली पण भुयार आहे, भुयारामध्ये मंदिर आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता इथं पायांचे ठसे देवाच्या आणि त्याच्या साईडला फुलांचे झाडं लावले, एकदम मस्त वाटतं मित्रांनो. बघू शकता हे पायाचे ठसे तुम्ही आणि त्याच्या साईडनं हे फुलांचे झाडं एकदम मस्त वाटतं मित्रांनो. बघू शकता हे मंदिर खूप मस्त मंदिर आहे मित्रांनो. मध्ये गेल्यावरती एकदम शांत वाटतं मनाला, असं वाटतं मंदिराच्या बाहेरच नाही जाऊ, इथंच बसावं, मस्त वाटतं एकदम मित्रांनो. मन एकदम फ्रेश होऊन जातं, प्रसन्न होऊन जातं मन. आणि तुम्ही बघू शकता चौबाजूनी मंदिराच्या या छोटे मंदिर आहे आणि त्या सगळ्या मंदिरांमध्ये छोट्या मूर्त्या आहेत देवांच्या. बघू शकता एकदम दिसायला आणि बघायला एकदम मस्त वाटतं मित्रांनो. आणि पिवळं शर्ट पण तुम्ही बघू शकता, आता गणपती बसणार आहे ना तर त्याची तयारी चालू आहे इथं. बघू शकता एक नंबर व्ह्यू आहे मित्रांनो. आणि पावसामध्ये अजून मजा येते इथं व्ह्यू बघण्यासाठी. तर चला आपण मंदिरामध्ये जाऊया. तर सर्वप्रथम आपण बुट्टा काढून घेऊया इथं आणि जाऊया मध्ये दर्शनासाठी. आणि मित्रांनो पाऊस पडत होता, मग पाऊस येऊन गेला आहे, त्याच्यामुळे पायऱ्या वल्ल्या आहे, थोडं सावकाश पद्धतीने जावं लागेल, नाही तर पायवी सरकला तर पडण्याची पण शक्यता आहे. तर बघू शकता मित्रांनो आपण आलोच आता मंदिरामध्ये आणि एकदम मस्त मंदिर आहे मित्रांनो. स्टार्टिंगलाच बाहेरच एवढं मस्त मंदिर आहे, मध्ये याच्यापेक्षा एकदम मस्त आहे मंदिरमध्ये. तर बघू शकता एकदम कोरीव काम केलेलं आहे, बघू शकता. आणि त्यांना वरून काचांनी पॅक केलं आहे. गणपतीची मूर्ती तुम्ही बघू शकता, इकडं ब्रह्मदेवाची, सगळ्या देवांची मूर्ती मित्रांनो, इकडं ग्रहदेवांची, सगळ्या देवांची इथं मूर्ती आहे मित्रांनो. आणि एकदम कोरीव काम केलेलं आहे, एकदम छान वाटते, बघू शकता एकदम बारीक बारीक कोरीव काम केलेलं आहे आणि बघायला पण एकदम मस्त वाटतं मित्रांनो. तुम्ही एकदा इथं समक्ष या आणि बघा तुम्हाला कसं वाटतं कसं नाही, एकदम मस्त आहे मित्रांनो, मन एकदम फ्रेश होऊन जातं.
तर आता आपण मध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. तर मित्रांनो, मध्ये व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड नाही आहे, तर त्यासाठी आपण तुम्हाला फक्त मध्ये देवांचे फोटो दाखवणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, मध्ये देवांचे दर्शन तुम्ही करून घ्या. गणपती बाप्पा की जय. तर मित्रांनो, मध्ये व्हिडिओ काढण्यासाठी मंजुरी नव्हती, त्यामुळे आपण मध्ये व्हिडिओ शूट नाही केला आहे. फक्त तुम्हाला फोटो दाखवले देवांचे. पण मित्रांनो, बाहेरचा नजारा तुम्ही बघू शकता आणि मंदिरासमोरच एक नदी वाहती आणि एकदम मस्त आहे मित्रांनो. गंगेवरून ती नदी ती बघायला एकदम मस्त वाटतं. आणि पावसाचं वातावरण पण तुम्ही बघू शकताय, एकदम मस्त वातावरण झालंय. फोटो वगैरे काढायला एकदम मस्त आहे. आणि स्टार्टिंगलाच ती महादेवाची मूर्त आहे आणि समुद्र मंथन पण आहे आणि एकदम मस्त वाटतं मित्रांनो. इथं आल्यावरती मन एकदम प्रसन्न होऊन जातं, एकदम शांत वाटतं, टेन्शन वगैरे सगळं दूर होतं इथं आल्यावरती. बघू शकता एकदम मस्त सीन आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो होतो दर्शनाला आणि दर्शन वगैरे केलंय आणि एकदम मस्त वाटलं इथं, एकदम मन फ्रेश झालं मित्रांनो. तर तुम्ही कधी इकडं आला तर इथं दर्शनासाठी नक्की या स्वामीनारायणच्या मंदिरामध्ये, एकदम मस्त आहे मित्रांनो. तुमचं मन एकदम फ्रेश होऊन जाईल. तुमचे जे काय म्हणते,
हा, येऊ म्हणलं आता.
तुम्ही जर काही टेन्शनमध्ये असाल तर ते टेन्शन वगैरे एकदम दूर होऊन जाईल मित्रांनो. कारण की इथं आलं ना एकदम मन शांत होतं आणि मस्त वाटतं मित्रांनो.
कधी येऊ मग?
तर आता आम्ही इथं दर्शन वगैरे घेतलंय, तुम्हाला आता इथं सगळं दाखवलंय मित्रांनो. आणि तिला व्हिडिओ काढायला अलाउड नव्हते, त्याच्यामुळे मी तुम्हाला फोटो दाखवले तिथे मध्ये मूर्ती आहे त्या. तर आता आमचं इथलं काम झालंय मित्रांनो. तर आता चाललोय याच्या कामासाठी, तेव्हा त्याचा फोन झालाय, फोन आला त्याला, तर बोलवलं आहे. तर आता चाललोय आम्ही तिकडं. तर तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तब तक let's break, दबा के लाईक ठोक दो गाईज.